अरे वांग्या टमाटा कसा आहे रे?
काय माहिती हो, बाहेर काहीतरी होय ना, देखाल धाडेल दिले तपास करायला येत होईन. इसनी मायनी इसनी डायरेक्ट कापी टाकसू मी आता एक दुसरे.
ओ भो थंडाले रे, काय होय ना सांग पहिले.
अरे तो शे ना रोप बँड मालक असला माली. हा काय करत आहे रे तो भोसडी ना, कधीच ना एक पोर मागे लागेल होता कधीपासून, पंधरा चोरीस नाही पोर.
पोरीसले बी कवय अक्कलिंग काय माहिती साले, इथला केसेस घडी राहणार love jihad ना तरी अक्कल येत नाही झाला पोलीसले बी.
ते तर ते त्याने अजून आपला सरकारी दवाखाना बाबा होता पोरगीले आणि तडून तो तर लिलीसन प्यायली येत होता. तर आपला काही हिंदुत्ववादी जागृत कार्यकर्ताच नाही तेचले धरा आणि धरीसनी police स्टेशन मध्ये जमा करायचे. चांगला हात पाय तोडायला पाहिजे होता बाळकोना.
हा साहेब, आता संताप दाखवताय तुम्ही.
हा मग काय पूजा करू देस नाही.
अरे साला ओ, वागणूक सुधारा वागणूक. जेव्हा मी बोमा मारतो की गणपतीमध्ये यांना तुम्ही वाजवायला बोलवता, शिवजयंतीमध्ये तुम्ही यांना वाजवायला बोलवता, मी तुमच्या जवळ संताप करतो तेव्हा साले गांडू तुम्हीच मला बोलता जाऊ दे संताप करून काही होईन का, संताप करून काही होईन का, सपोर्ट तर करतच नाही साले तुम्ही.
साला स्वतः तर काही करतच नाही, जो करत त्याला सपोर्ट बी करतच नाही कोणी. मग बोलणारा एकटा पडी जास बिचारा. अबो मी काय करू मग, ज्यांना लोक लयतच तेचले शिवजयंतीले मा स्टेजवर वाडा वाजाडाले आणि अजून मला बोलला ना तू अजून मार नाश्ता व्यवस्था करत असत्या असं सांगतास, दहा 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 स्टेजवरून सांगतास आपल्या Muslim बांधवांनी आपल्याला नाश्ता दिला आहे, नाश्ता दिला आहे, भुक्यावर आणता द्या.
अरे नेत्या लोकांनो आणि आयोजकांनो, तुम्हाला हात जोडून विनंती करतो बाबांनो, मी राजकारण करा पण राजकारण करत असताना धर्म विसरू नका. आणि हे तर बिलकुल विसरू नका की तुम्हाला मतदान करणारे ऐंशी टक्के हिंदू आहे, वीस टक्केच्या बळावर निवडून येत नाही तुम्ही. तर यांच्या तुष्टीकरण करणं बंद करा.
आणि एवढं भारी वाजायला येऊन गेलं का यांना? यांच्या धर्मामध्ये वाजा उजा कुठेच नाही. आणि आता आपल्या गणपतीमध्ये ना आपल्या लग्नामध्ये नीच्या त्याच्यामध्ये वाजे वाजतील का? हिंदू का मरून गेले का हो?
क्या बात, ये बात है.
साला आपण भाईचारा म्हणून त्यांच्या माया बहिणींना बी आदराने बघतो, भावासारखं वागतो, आणि हे साले कुत्रे आपल्या माया बहिणींकडे वाईट नजरेने बघता. काही अतिशाने बी बघत असतील व्हिडिओ, त्यांच्यासाठी मला इथला जर पुडका लागत असेल ना भाऊ, तर तुमच्या बहिणी द्या आणि पाहुणा म्हणा भोसडची यांना. साला मी ठरवलं होतं की शिव्या देणार नाही, पण शेवटी द्यायला लावले यांनी मला. देवा बघतोय ना तू या सेक्युलरान पाय रे आणि भाईचारावाल्यान पाय रे, आज आपलं चॅनल बी पाठवून गेलं शिव्या देऊन, माफ करून दे मला. आणि या शेंबड्या पोरींना बी अक्कल येऊ दे, अन्न सोडून शेण खायला जातात, लाजा वाढल्या बहिणींना.
जाऊ दे यार, तू बिनकामा दुख नको, या लोक सुधरा नाही येत, येस नासा झालो आहे. अरे सुधरा रे सेक्युलरांनो, आता ते सुधरा रे. कारण कोणत्याही अधर्मी व्यक्तीसोबत जर तुम्ही व्यवहार करत असाल तर तो तुम्ही आपल्या घरच्या आया बहिणींचा सौदा करताय असं समजा.
कारण सत्य तेच आहे. जय श्रीराम.